आपकडून राम-शबरी भेट सजीव देखाव्याचे आयोजन, बोरे वाटप. अयोध्या नगरी येथे रामलल्ला विराजमान होताच आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी बोरे वाटून आनंद साजरा केला. यावेळी दसरा चौक येथे राम व शबरीची भेट हा सजीव देखावा भक्तांना सादर करण्यात आला. प्रभू श्री राम व शबरीची भेट म्हणजे वाल्मिकी ऋषीच्या महाकाव्यातील अत्यंत भावूक क्षण आहे. यातून प्रभू श्री रामाचे प्रेमळ, करुणामयी स्वरूप पुढे येते. समतेचा संदेश देणाऱ्या या घटनेला आम्ही रामभक्तांसमोर आणण्याचा प्रयत्न केला असल्याचे आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितले. अंश सुर्वे, समर्थ सुर्वे, श्रिया वाठारे, केदार कोळेकर या बालकलाकारांनी राम, लक्ष्मण, माता शबरी व हनुमानाची भूमिका साकारली. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, दुष्यंत माने, विजय हेगडे, स्मिता चौगले, डॉक्टर उषा पाटील, संजय नलवडे, राकेश गायकवाड, सुनीता मोहिते, उषा वडर, समीर लतीफ, रमेश कोळी, प्रथमेश सूर्यवंशी, रवींद्र ससे, रमेश कोळी, शशांक लोखंडे, लखन मोहिते, अमरसिंह दळवी, शकील मोमीन आदी उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.